नमस्कार, तुमचं Harshal Sanchit channel करणं स्वागत आहे. आज आपण काय बनवणार आहे? मसाला भात.
मसाले भात. हां,
आज मी आजीला सुट्टी दिली आहे.
आणि मसाले भात बनवतोय. त्याच्यात काय काय मसाले घेतलेत ते सांग. हां बोल.
काय काय घेतलं
या काय आहे? चाट मसाला, हा धना जिरा पावडर, थांब.
चाट मसाला हा बघ, धना जिरा पावडर,
हां, चाट मसाला. बोल
आता हे खाणार आहे कोण कोण मसाले भात?
बोल, तोच खाणार. चाट मसाला, हा मॅगी मसाला, हा बघा थोडा थोडा थोडं थोडं टाकायचं. हर्षलला आमच्या कांदा भात आवडतो जास्त.
हा काश्मीरी मसाला, फिका लाल आहे मसाला,
हा टाक टाक, कमी टाक. काश्मीरी पावडर आहे ती. ही हळद
मीठ
टाक तुझ्या अंदाजे. तू बनवतोयस ना, तूच टाक आपलं.
एवढं बस.
हां टाक. चाट मसाला टाकलास?
हा हम्म
हां हां, सगळं झालं टाकून मसाले.
हा
आता काय, तिखट मसाला टाक. मीठ टाकलंस?
हा
बरोबर टाकलंस?
हा एवढं टाकलं.
हां चल आता गॅस पेटवला आहे, कढई मी ठेवली आहे.
पहिला कान हे टाक. हा हे
थांब थांब. त्याच्यासाठी फोडणीला हा एक कांदा कापून घेतला आहे.
आणि पाच कढीपत्ता
हे चार पाच कढीपत्त्याची पानं, दोन ओली मिरची, हा एक कांदा.
लाल होईपर्यंत ठेवायचा कांदा.
हां कांदा
झालं म्हणजे फोडणी झाली.
ब्राऊन कलर होईपर्यंत असा परतून घ्यायचा कांदा. मलाच करायला सांगतोय ना मला, आणि म्हणतो मी आजीला सुट्टी दिली. हर्षल याची भीती वाटते त्याला, अजून लहान आहे ना.
काय ते गॅसचं भीती वाटते. तोपर्यंत मी हे करतो,
हां कर काय ते.
कर कर.
राई जिरं त्याला आवडत नाही, एवढीच पाहिजे फोडणीला पदार्थ.
त्याच्या पद्धतीने करतोय ना, त्याला त्याला खायला हवंय तसं करतोय.
हां त्याला आवडतं ते टाकला नाही त्यानं वस्तू.
जरासं तिखट मसाला टाक,
अजून तिखट पाहिजे, तिखट आवडतं त्याला.
कमी दिसतोय तिखट.
ठेवलाच कुठं डबा तिखटाचा तो बघ.
आता
थांब, किती मसाला टाकलंस? मॅगी मसाला, चाट मसाला, काश्मीरी मसाल्याची पावडर, हळद.
हा एवढा बस, बस झालं मसाला.
हां बस. कसा हातान करतोय बघा, त्याला आवडतो म्हणून, आवडीच आहे वासा. हा बघा कांदा असा लाल झाला, ब्राऊन कलर. आता भात टाकायचा. दे, तू टाकशील? नको, तेल उडल, दे इकडे.
थांब,
बस, उडवू नको बाहेर.
चल सांडू नको. चला कांदा करा तुला.
हा चालेल, तोपर्यंत आता
हां कमी करूया गॅस आता.
डायरेक्ट टाक ना हातात.
डायरेक्ट कसा टाकणार असा, माझा हात येतो ना मध्ये.
हा आता मिक्स कर आणि मग त्याच्यावर हे ठेव प्लेट,
काय इकडे पकड दे इकडे मला,
हे ठेव त्याच्यावरती,
पकड पकड
हे ठेव पहिला.
थांब ना,
मिरची नाही कापल्यास.
टाकली ना मिरची. हां आता जरा पाच मिनटं आपण झाकण ठेवूया असं. हा बघा आपला मसाले भात तयार झाला हर्षलसाठी खास.
हर्षलचा.
तर हर्षलला मी वाढणार.
हा तो हर्षल हर्षलच बनवतोय ना.
हां तो
काय रे?
हा
तेलाची भीती वाटते ना म्हणून जरा मागं झाला, नाही तर पुढं पुढं करतो तो.
हा गॅसमुळे. नाही तर तुम्ही सगळे म्हणणार ना लहान मुलांना गॅस जवळ कशाला, म्हणून तो आजीलाच फक्त आजीला.
हां काय काय घ्यायचं ते साहित्य दाखवलं झालं.
हां हां सगळं सगळी त्याची आयडिया आहे मसाले भाताची.
आता आपण गॅस बंद करूया. हां थांब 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 मीच वाढ.
आणि त्याला डाळ आवडत नाही ना. <laughs>
काय भाज्या खायत नाही तो, सांगा जरा त्याला भाज्या खायला.
हां
व्हिडिओ आवडला बोल
मिरची टाक.
काय करा व्हिडिओला
बोल.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
लाईक.
Bye bye, next video.
थांब आधी दाखवायचं आहे. हे बघा
हे बघा आजीने ना पापड केलेत आणि नास
घरगुती पापड आहेत ते तांदळाचे.
आणि नाचणीचे शेंगा शेव.
ही शेव आहे, नाचणीची शेव. हां ते आता मी जेवतो, जेवायला या असं बोल.
मी जेवतो, जेवायला या.
हम्म.
बाय.